नमस्कार मित्रांनो, येत्या लोकसभा निवडणुकीसाठी BJP व Congress या दोन्ही पक्षांनी आपापला जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. परंतु मतदारांच्या दृष्टीनं कोणतं सरकार योग्य राहील हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही पक्षांच्या जाहीरनाम्याची तुलना करणार आहोत आणि बघणार आहोत की कोणकोणते वायदे या राजकीय पक्षांकडून करण्यात आलेले आहेत. सर्वप्रथम पाहूया Congress पक्षाचा जाहीरनामा.
तर मित्रांनो, Congressकडून प्रकाशित करण्यात आलेल्या या जाहीरनाम्याला न्यायपत्र असं नाव देण्यात आलेलं आहे आणि पहिली यांची घोषणा आहे की युवकांसाठी पहिली नोकरी पक्की, प्रत्येक सुशिक्षित तरुणाला 1 लाख रुपयांची शिकाऊ प्रशिक्षण मिळण्याचा अधिकार दिला जाईल असं यांचं म्हणणं आहे. भरती भरो 30 लाख सरकारी जागा भरल्या जातील. यानंतर युवा न्याय, गिग इकॉनॉमीमध्ये सामाजिक सुरक्षा, पेपर फुटीपासून मुक्तता, पेपर फुटी रोखण्यासाठी एक कायदा केला जाईल. 5,000 कोटी रुपयांचा स्टार्टअप निधी. यानंतर महिलांसाठी गरीब महिला कुटुंबातील महिलेला दरवर्षी 1 लाख रुपये. नारी न्यायमध्ये अर्धी लोकसंख्या पूर्ण हक्क, म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना 50% आरक्षण. तर Congress सरकार आलं तर यापुढे तुम्हाला प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये एक महिला कर्मचारी दिसेल. सेविका, अंगणवाडी सेविकांचं या ठिकाणी पगारवाढ केली जाईल. यानंतर सावित्रीबाई फुले वसतिगृह योजना राबवली जाईल. कामगार न्यायमध्ये मजुरांना 400 रुपये मजुरी दिली जाईल. मनरेगामध्ये देखील याची अंमलबजावणी केली जाईल. कामगार न्यायमध्ये सर्वांसाठी आरोग्य हक्क, 25 लाख रुपयांचे आरोग्य कवच, मोफत उपचार, हॉस्पिटल, डॉक्टर, औषध, चाचणी, शस्त्रक्रिया या गोष्टी मोफत दिल्या जातील. त्यानंतर शहरी रोजगार गॅरंटी, जसं रोजगार हमी योजना ग्रामीण भागात राबवली जाते तशीच शहरी भागात देखील राबवली जाईल. कामगार न्यायामध्ये सामाजिक सुरक्षा, असंघटित कामगारांसाठी जीवन आणि अपघात विमा दिला जाईल. यानंतर कामगार न्यायामध्ये सुरक्षित रोजगार, मुख्य सरकारी कामातील जी कंत्राटी पद्धती आहेत त्या थांबविल्या जातील. त्यानंतर शेतकरी न्यायामध्ये एक महत्त्वाची घोषणा अशी आहे की कर्जमुक्ती योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाईल. कायमस्वरूपी यासाठी एक आयोग नेमला जाईल. त्यानंतर योग्य किंमत, शेतमालाच्या भावासाठी स्वामीनाथन आयोग जो होता त्या स्वामीनाथन फॉर्म्युलासह हमी भावाची कायदेशीर हमी या ठिकाणी दिली जाणार आहे. सोबतच शेतकरी न्यायामध्ये विमा पेमेंटचे थेट हस्तांतरण केले जाईल. 30 दिवसाच्या आत पीक विमा रक्कम दिली जाईल. शेतकरी न्यायामध्ये योग्य आयात निर्यात धोरण राबवलं जाईल शेतकऱ्यांच्या सल्ल्याने, जसं कांदा निर्यातीच्या बाबतीत आहे. GST मुक्त शेती असेल, म्हणजे शेतमालावर शेतीसाठी ज्या काही वस्तू तुम्ही खरेदी करता त्यावरचा GST हटवला जाईल. भागीदारी न्यायामध्ये बघा, घटना दुरुस्तीद्वारे 50% आरक्षणाची जी मर्यादा आहे ती काढून SC, ST आणि OBC यांना आरक्षणाचा पूर्ण अधिकार दिला जाईल.
भागीदारी न्यायामध्ये पुन्हा SC ST उपयोजनेची कायदेशीर गॅरंटी दिली जाईल. SC ST लोकसंख्येसाठी अधिक बजेटचे प्रावधान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यानंतर भागीदारी न्यायामध्ये जल, जंगल आणि जमिनीचे जे कायदेशीर हक्क आहे त्यासाठी 1 वर्षाच्या आत वन हक्क कायद्यानुसार भाडेपट्ट्यांबाबत निर्णय घेतला जाईल. त्यानंतर भागीदारी न्यायामध्ये आमची जमीन आमचे राज्य आदिवासी समूह ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने राहतात अशा क्षेत्राला Congress अधिसूचित करेल. त्यानंतर जातीगत जनगणना करून सामाजिक आणि आर्थिक समतेसाठी प्रत्येक वर्गाची व व्यक्तीची गणना केली जाईल. प्रत्येक कुटुंबासाठी सर्व खाजगी निम सरकारी हॉस्पिटलमध्ये लागू 25 लाखाचा आरोग्य विमा मोफत दिला जाईल. आरोग्य विभागातील सर्व रिक्त जागा भरती करून शासकीय निमशासकीय रुग्णसेवा सशक्त केली जाईल. सोबतच भारतीय आरोग्य मानकानुसार सर्व शासकीय आरोग्य केंद्रात आधुनिक आरोग्य चाचण्या व उपचार उपकरणे उपलब्ध करणार. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आरोग्याच्या बाबतीत 12 प्रकारच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही त्या आरोग्याबाबतीत ज्या 5 घोषणा आहेत त्या वाचू शकतात. यासोबतच महिलांना नोकऱ्यामध्ये 50% आरक्षण, शेतकऱ्यांना कर्जमाफीची योजना, 30 लाख सरकारी नोकऱ्या, 1 लाख महिलांना दरवर्षी गॅरंटी, 500 रुपये दिवसाचं उत्पन्न, सामाजिक आर्थिक जनगणना, 25 लाखपर्यंतचा मोफत उपचार अशा मोठ्या घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. MSPचा कायदा म्हणजे हमीभाव शेतकऱ्यांच्या शेतमालाला. त्यानंतर पहिली नोकरी पक्की, डिग्री डिप्लोमा धारकांना नोकरीची गॅरंटी, हमीभावासाठी शेतकऱ्यांसाठी कायदा, कर्जमाफी पुन्हा केली जाईल अशा प्रकारच्या मोठमोठ्या घोषणा. मित्रांनो, आता बघूया BJP पक्षाचा जाहीरनामा. या ठिकाणी बघा, ई श्रम अंतर्गत नोंदणीकृत सर्व श्रमिकांना मिळणार व्यापक लाभ. ज्येष्ठ नागरिकांसाठी पोस्टल आणि डिजिटल नेटवर्कच्या माध्यमातून मिळणार सोशल सिक्युरिटी स्कीमचा लाभ. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्मान भारतच्या माध्यमातून मिळणार गुणवत्तापूर्ण निःशुल्क सेवा. यानंतर सांस्कृतिक स्थळांचा विकास आणि भारतीय सभ्यतेला केलं जाईल संरक्षित. यानंतर मुद्रा कर्ज 20 लाखापर्यंत वाढवलं जाणार. तसेच तरुणांसाठी भारत 2036मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद भूषवणार आहे. यानंतर भारताला बनवणार हाय व्हॅल्यू सर्व्हिसेबल आणि स्टार्टअप्सचे हब. सोबतच रोजगार व शिक्षणासाठी पेपर फुटीवर नियंत्रणासाठी कायद्याद्वारे येणार पारदर्शिता. रोजगारासाठी रोजगार निर्मितीसाठी ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर सुरू करणार. यानंतर आरोग्य संस्था अपग्रेड केल्या जातील आणि उच्च शैक्षणिक संस्था देखील अपग्रेड केल्या जातील. सोबतच हायटेक उत्पादन आणि पायाभूत सुविधांच्या विस्तारावर भर दिला जाईल. समृद्ध भारतासाठी भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होणार. समृद्ध भारतासाठी 2047पर्यंत भारत ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर होणार आहे. यानंतर पर्यावरण अनुकूल भारतासाठी वन क्षेत्रामध्ये मानव वन्यजीव संघर्षांना संवेदनशील पद्धतीने कमी करण्यासाठी प्रयत्नशील असेल.
सोबतच भारतीय नद्यांचे संरक्षण आणि कायापालट करण्याच्या कामांना प्रोत्साहन देऊ अशा प्रकारच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. विश्वबंधू आणि सुरक्षित भारतासाठी भारताची जागतिक भागीदारी आणि सुरक्षा मजबूत करणार. विश्वबंधू आणि सुरक्षित भारतासाठी लवकरच भारतीय न्याय संहिता लागू करणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे. आणि महिलांसाठी या ठिकाणी 3 कोटी ग्रामीण महिलांना बनवणार लखपती दिदी. नारी शक्तीसाठी SHGs म्हणजेच जे बचत गट असतात त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्यांची उत्पादनं बाजारात पोहोचवली जातील. नारी शक्ती वंदन अधिनियम पद्धतशीर अंमलबजावणी केली जाईल असं यांचं म्हणणं आहे. यानंतर शेतकऱ्यांसाठी ज्या घोषणा आहेत त्या बघा. गुरांच्या आणि तोंडांचे जे रोग आहे गुरांचे त्यासाठी प्रतिबंध करणार. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा जो लाभ आहे तो मिळत राहील PM किसान सारखाच. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी कस्टम हायरिंग केंद्र दुप्पट संख्येने वाढवले जातील. किसान समृद्धी केंद्र आणि कृषी विज्ञान केंद्राचा विस्तार केला जाईल. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी दुग्ध सहकारी संस्थांचा करणार विस्तार. मध्यम वर्गांसाठी बघा, सर्वांना स्वतःचे घर असण्याचे स्वप्न साकार केले जाईल. त्यानंतर विश्वकर्मा परिवारांसाठी टपाल घर निर्यात केंद्राच्या माध्यमातून PM Vishwakarma योजनेचा विस्तार करून समुदायाला बनवू अधिक सशक्त. शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून मिळणार गुणवत्तापूर्ण शिक्षण. सर्वांना मिळणार स्वस्त आणि चांगलं आरोग्य सुविधा. यानंतर छोट्या उद्योगांसाठी आगचोरी, नैसर्गिक आपत्ती इत्यादींपासून संरक्षणासाठी स्वस्त विमा सेवा उपलब्ध केली जाईल. त्यानंतर मिळणार डिजिटल क्रेडिट आणि स्वस्त विमा सुविधांचा लाभ दिला जाईल. लघु उद्योगांसाठी GST पोर्टलचे होणार सुलभीकरण. त्यानंतर गरीब परिवारांसाठी मोदींची जी गॅरंटी आहे, 5 वर्षे मिळणार मोफत रेशन. त्यानंतर गरीब परिवारांसाठी सर्वांना घर, शुद्ध पाणी आणि PM Surya Ghar मोफत वीज योजनेमुळे वीज बिल होणार शून्य. गरीब परिवारासाठी आयुष्मान भारत जनौषधी केंद्र और आरोग्य मंदिराच्या माध्यमातून मिळणार निशुल्क आरोग्य सेवा. गरीब परिवारांसाठी झोपडपट्टीतील रहिवाशांना मिळणार उच्च दर्जाची घरे. सुशासन म्हणजेच वन नेशन वन election लागू करणार असल्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. समान नागरी कायदा लागू होईल असं यांचं म्हणणं आहे. यानंतर सर्व क्षेत्रांच्या समग्र विकासासाठी ईशान्य भारतामध्ये शांती कायम ठेवणार. दुर्गम डोंगराळ भागाला विकासाशी जोडणार. आयर्लंड पर्यटनाला मिळणार प्रोत्साहन. ईशान्य भारताच्या दुर्गम डोंगराळ भागाला विकासाशी जोडणार. त्यानंतर ईशान्य भारतामध्ये शांती कायम ठेवणार अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.